तक जो नुकसान देश का किया है उसमें आर एस एस भी जिम्मेदार है. मोदी और शाह जी ने जो नुकसान किया है देश, देश के लोकतंत्र का, देश की जनता का, राष्ट्रीय सुरक्षा का, कश्मीर का, मणिपुर का, उसमें आर एस एस भी बराबर की जिम्मेदार है. आर एस एस के समर्थन से ये सरकार बनी. अगर आप ये चूक दुरुस्त करना चाहते हैं, गलती दुरुस्त करना चाहते हैं तो अच्छी बात है.
सर,
नको होती म्हणून अमित शहा.
पाहू आता आर एस एस काय करते, आमचंही लक्ष आहे.
मोहन भागवत यांनी योगींची भेट घेतली, मात्र मोदींना कुठेतरी नाराजगी.
दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या संसदीय बैठकीत मोदी यांची नेतेपदी निवड झालेली नाही. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठकीमध्ये मोदी यांची नेतेपदी निवड झाली, अशी माझी माहिती. जर भारतीय जनता पक्षाच्या संसदीय दलाच्या बैठकीत नेतेपदाचा प्रश्न आला असता तर वेगळा निर्णय दिसला असता. म्हणून राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांची बैठक बोलवून भाजपसह त्या बैठकीमध्ये मोदींना नेता म्हणून निवडण्यात, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. narendra modi प्रधानमंत्री म्हणून काही दिवसाचे पाहुणे आहेत, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय. धन्यवाद.
तर कणकवलीमध्ये मी शिवसेना संपवली.
सर, आंदोलन बांगलादेशी.